परंतु आम्ही पहिल्यांदा संघात जात होतो, आमची जी आमचा जो ग्रुप होता तो.
काय सांगताय?
हो, तर संघामध्ये एक विठोबा ते मंदिराच्या पाठीमागे एक छोटंसं पटांगण होतं, त्याच्यामध्ये ती शाखा भरली जायची. आम्ही सगळे मंडळी आपल्याला खेळायला तिथं मिळेल म्हणून तिथं गेलो. झाली एकदा अशी गोष्ट की माझा जो मी मगाशी इब्राहिम म्हणून उल्लेख केला होता ना, तर आम्ही तिथं गेलो, दोन दिवस तिथं खेळलो. त्यानंतर त्यांनी एकेकाची नावं बिवं विचारायला सुरुवात केली आणि त्याला विचारलं, तू कोण? तो म्हणाला मी एबू, म्हणजे इब्राहिम. बरं बरं. आणि नंतर आम्हाला सांगितलं की त्याला नका आणू, तुम्ही <laughs> त्याला आणायचं नाही. तर आमच्यातलाच एक आमचा संगडी इथं नाही म्हटल्यानंतर आम्ही ते सोडूनच दिलं, ती शाखा सोडून दिली. योगायोग असा की त्यावेळेला आप्पा महादेव आणि लालजी कुलकर्णी यांनी खड्डा पटांगण शाखेवर त्यावेळेला सेवादलाची शाखा सुरू केली. तर आमच्यापैकी कोणतरी सांगितलं की अरे तिकडेही असं काहीतरी झालेलं आहे, तिथं खेळायला मिळतं. तर आम्ही तिकडे गेलो. तिथं मात्र त्यांनी सांगितलं की सगळ्यांना घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये इबोलाही घेतलं, त्यानंतर आव्हाड नावाचा आमचा एक ख्रिश्चन मित्र होता त्यालाही, सर्व मिळून आम्ही तिथं गेलो.
म्हणजे तुम्ही तिथं रमलात,
हो, नाही, पहिल्यांदा ते नंतर लक्षात आलं की या मंडळींच्यामध्ये राहणं आणि माझा भाऊजी चळवळ करतो याचं कुठंतरी एकमेकांशी नातं आहे, हे मला जाणवलं त्यावेळेला.
एक नातं आहे. म्हणजे अशा रीतीने तुम्ही सेवा दलाकडे वळलात आणि तिथंच पण कायम रुजलात.
हां, सेवादलाकडे आलं. हो हो हो, अगदी.
म्हणजे पुढच्या तुमच्या आयुष्याच्या जडणघडणीमध्ये याचा फार मोठा वाटा आहे.
सेवा सेवादलाने फार मोठा प्रभाव आमच्यावर.
पण हे.